नमस्कार, Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत श्रावण महिन्यात किंवा आपल्याला शिवरात्रीला शंकर भगवानांचं हे रुद्र अभिषेक करायचं आहे. रुद्र अभिषेक करण्याचे महत्त्व व त्याचे फायदे आपण थोडक्यात जाणून घेऊया. चला तर बघूया. प्रथम आपल्याला शिवलिंग स्थापना करायची जागा ही स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला शिवलिंगाची ही स्थापना करून घ्यायची आहे. शंकर भगवान आपल्याला रुद्राभिषेक करण्याचा संकल्प घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला पाण्याने स्वच्छ महादेवाची पिंडी हे धुवून घ्यायची आहे. आपल्याला दुधाने, दह्याने, पंचामृताने, मधाने, तुपाने हे आपल्याला आपल्याला अभिषेक करताना हे ओम नमः शिवाय मंत्राचा जाप जप करायचा आहे आपल्याला. अभिषेक नंतर आपल्याला बेलपत्र, फुले, अत्तर, वस्त्र अर्पण करून आपल्याला धूपदीप करून घ्यायचं आहे. महादेवांना हे नैवेद्य दाखवायचं आहे, आरती करून घ्यायचं आहे व मनोभावे प्रार्थना करायची की हे हे शंकर भगवाना, माझ्या घरावर जे काही संकट येऊ दे, माझे काही प्रॉब्लेम असू दे, हे सगळे रुद्राभिषेकने माझं हे सगळं पार पडू दे. अभिषेक करताना आपल्याला महादेवाच्या महादेवाचा मंत्राचा जप करायचा आहे. आपल्याला ओम नमः शिवाय असा आपल्याला अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा, एकशे आठ वेळा अशी आपल्याला मंत्र जाप करायची आहे. आपल्याला रुद्राभिषेक हे श्रावण महिन्यात किंवा शिवरात्रीला करणे खूप फलदायक आहे. तर रुद्राभिषेक हे घरी किंवा आपल्याला मंदिरात करता येतो आणि त्याची वेग वेळ व्यवस्थित ठरवून आपण हे रुद्राभिषेक करू शकतो. तसंच रुद्राभिषेक करण्याचे फायदे आरोग्य, धनसंपदा, शांती, मनात सुख समृद्धी आपल्या घरात येण्यासाठी आपण हे रुद्राभिषेक करायचं असते. प्राप्तीसाठी सुद्धा आपल्याला रुद्राभिषेक हे फायदेमंद आहे. अभिषेक हे महादेवाला अत्यंत प्रिय असलेली पूजा आहे. सर्वसामान्यपणे रुद्राभिषेक हे शिवालयात केल्याने अत्यंत प्रभावी ठरतो. भक्तांचे मनोरथ हे रुद्राभिषेकाने पूर्ण होतात. श्रावणी सोमवार असताना रुद्राभिषेक केल्याने फलदायी ठरते व तुमच्या कामात काही बाधा असलेले येणार नाही. तुमचे काही जरी काम असतील तर अडचण येणार नाही व सुरळीत तुमचे काम. महिन्यात रुद्राभिषेक केल्याने महादेव हे शिवलिंगाच्या ठिकाणी उपस्थित राहतात. म्हणून त्यावेळेस रुद्राभिषेक करणे हे खूप महत्त्वाचे ठरले आहे. म्हणजे परमात्माचे मूळ स्वरूप. जेव्हा ह्या जगात काही नव्हते त्यावेळेस फक्त रुद्र होते. रुद्र हे एकमेव सत्य आहे. रुद्र अशा आहे रुद्राभिषेकाची माहिती. केल्याने फलदायीच होते तुमचे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Shree swami samarth.